नमस्कार, मी वैशाली विचारे कल्याणवरून आणि आज आपण आलो आहोत खोपोलीमध्ये. खोपोलीमध्ये ह्या टीचर आहेत जांभूळकर मॅडम. त्यांना रियान ज्यूसचा काय फायदा झाला ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. मॅडम, सांगा.
नमस्कार, मी जांभूळकर खोपोलीवरून बोलते. मला ना पहिल्यांदा बरेच म्हणजे हे 42 जडीबुटींचं औषध असल्यामुळे बऱ्याचशा आजारांना, छोट्या छोट्या आजारांना आणि मोठ्या आजारांना त्याचा फरक पडतो असं मला वाटतं. कारण मला पहिल्यांदा टॉन्सिलचा खूप त्रास होत होता. म्हणजे टॉन्सिल खराब झालं होतं. डॉक्टरांनी सांगितलं मला त्या टॉन्सिल काढा, परंतु माझ्या काही आर्थिक किंवा घराच्या प्रॉब्लेममुळे मी ते काढू शकले नाही. त्यामुळे मला प्रत्येक वेळेस ना 2-2, 3-3 महिने खोकला यायचा. साधं AC लावला किंवा पंखा फास्ट केला तरी मला ते खोकला यायचा. परंतु आता हे मी जे अमृत रियांश ज्यूस जे जेव्हापासून चालू केले, या पावसाळ्यात मला बिलकुल खोकला आला नाही, कफ झाला नाही. आणि त्यामुळे ते मला बरं वाटतं. आणि दुसरा मला असा आजार होता की मी माझ्या गुडघ्यांना म्हणजे वाटी गॅप झाला होता, माझं ते वंगण कमी झालं होतं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं की वाटी चेंज करा. परंतु प्रत्येक वेळेस मला असं वाटत होतं कारण की गेल्यानंतर ते बरं होईल का नाही काही. पण हे अमृत ज्यूस गेल्यापासून माझं बरेचसे म्हणजे गुडघा हा थांबलेला आहे. आणि शिवाय मला ॲसिडिटीचा पण खूप त्रास होत होता. मग तो त्रासही ह्या 6 महिन्यामध्ये मला अक्षरशः, त्यामुळं मी असं विचार केला की हे मी कंटिन्यू करेन. असंच तुम्हीही हे अमृत ज्यूस घेतलं तर तुम्हाला नक्कीच फरक पडेल आणि आपल्या पुढच्या जीवनाचं आपण काळजी घेऊ शकू. Thank you.